मंडळी नमस्कार. सध्या खिलार गायी व बैलांना मोठं महत्त्व प्राप्त झालंय. पूर्वी खिलार गाय व बैल दारात असणं ही मोठी शोभा मानली जात होती. यामुळे दारात वैभव व संपत्ती आल्याचा अनुभवही येत होता. खिलार बैलांच्या शर्यती सुरू झाल्यामुळं पशुपालक शेतकरी समाधानी होत आहेत. पंढरपूर तालुक्यातील कौठळीमध्ये गणेश नागटिळक यांच्याकडे काजळी खिलारमधील टॉपची गाय असून पुसेगाव येथील प्रदर्शनात पहिला नंबर ऐश्वर्यानं पटकावलाय. ऐश्वर्यामुळं नागटिळक परिवाराच्या जीवनात खऱ्या अर्थानं ऐश्वर्य आलंय. ऐश्वर्याचा पुनर्जन्म झाला असून ऐश्वर्यामुळं संपूर्ण नागटिळक परिवार महाराष्ट्रात परिचित झालाय. खिलार ही महाराष्ट्राची नव्हे तर भारताची शान असल्याचं पाहावयास मिळतंय. या ऐश्वर्या गायीचा संपूर्ण व्हिडिओ आमच्या vision varta या न्यूज चॅनलवर नक्की पहा आणि आपल्याला दररोज शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ आणि यशोगाथा घरबसल्या पाहायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.